या महिन्याचा जो लाभ आहे, डी बी टी आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना बघा, मे महिन्याचे पैसे तुम्हाला आले. होय लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचे पैसे तुम्हाला आले, परंतु खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे की सर जून महिन्याचे पैसे तुम्हाला कधी मिळेल, म्हणजे जून महिन्याचा बारावा हप्ता. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय, आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि ऑथेंटिक माहिती मी देत असतो, जे सत्य असते तेच मी सांगत असतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, आजचा व्हिडिओ सुरू करूया. खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे अकरावा हप्ता पंधराशे रुपये मिळाले असेल, तुम्हाला अकरावा हप्ता पंधराशे रुपये मिळाले की नाही मिळाले ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देणार. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आणि खूपच महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला आता देतो. बघा लाडक्या बहिणींनो, दोन दिवसात पुन्हा पंधराशे रुपये. होय लाडक्या बहिणींनो, दोन दिवसामध्ये पुन्हा पंधराशे रुपये. बाराव्या हप्त्याची तारीख आलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, बाराव्या हप्त्याची तारीख आलेली आहे. आता लगेच तुम्हाला ज्या बारावा हप्ता जून महिन्याचा देऊ असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट जी आर मध्ये सांगितलेलं आहे. जी आर सुद्धा दाखवतो, परंतु लाडक्या बहिणींनो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. होय, कारण बारावा हप्ता तुम्हाला सरसकट जे आहे येणार नाही. याच्यामध्ये जे आहे चार आणखीन जे आहे अटी टाकलेले आहे, ते कोणत्या चार अटी आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, परंतु तुमच्यासाठी आनंदाची बातमी सगळ्यात आधी तुम्हाला देतो आणि खूपच महत्त्वाची तुम्हाला खुशखबरी. बघा, ब्रेकिंग न्यूज, नऊ जूनला जे आहे पत्रकार परिषद झालेली आहे. नऊ जूनला जे आहे म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये जे आहे आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी जे स्पष्ट सांगितलेले आहे की बहिणींना आज गोड बातमी. होय लाडक्या बहिणींनो, बहिणींना आज जे आहे गोड बातमी, वटपौर्णिमेच्या निमित्त बहिणींना बारावा हप्ता पंधराशे रुपये सुरू. होय, कारण वटपौर्णिमा आलेला आहे आणि वटपौर्णिमेला जे आहे तुम्हाला गोड बातमी दिलेली आहे महाराष्ट्र शासनाने. कारण याच्या आधी बघा तुम्हाला पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्तापासून अकराव्या हप्त्यापर्यंत जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये सण आले, म्हणजे आधीचे हप्ते बघा तुम्हाला जे आहे भाऊबीजला दिला, त्याच्यानंतर दिवाळी आली होती, दिवाळीला मिळाला होता. त्याच्यानंतर जे आहे महाराष्ट्रात जितके पण महत्त्व महत्त्वाचे सण आले, मकर संक्रांती जून महिन्याचा जे आहे हप्ता तुम्हाला, जानेवारीचा हप्ता जे आहे तुम्हाला मकर संक्रांतीला मिळाला होता आणि लगेच जे आहे होळीचा पण हप्ता तुम्हाला जे मिळाला. जितके महत्व महत्वाचे सण असते त्या सणला जे आहे महाराष्ट्र शासन हप्ते जे आहे वाटप करायला सुरुवात करत असते. लाडकी बहीण योजना तुम्हाला जे बारावा हप्ता आजपासून पाच दिवस वाटप होणार आहे. आदितीताई तटकरे यांनी जे स्पष्ट सांगितलेलं आहे, काळजी करू नका, मोबाईल चेक करा. आदितीताई तटकरे यांनी जे आहे सांगितलेलं आहे. तुम्हाला बारावा हप्ता आला की नाही आला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देतो. आणि त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट बघा, पंधराशे रुपये जून लाडकी बहीण योजना प्रचंड खुश होय, कारण मे महिन्याचे पैसे आले आणि लगेच जून महिन्याचे पैसे सुद्धा द्यायला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून जे आहे प्रचंड खुश जे आहे लाडक्या बहिणी झालेले आहे. तुम्हाला जून महिन्याचे पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. लाडकी बहीण योजना बारावा हप्ता जमा झाला, चेक करा. बारावा हप्ता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला, लगेच चेक करा. पैसे जे आहे तुम्हाला आले की नाही लगेच मोबाईलमध्ये चेक करा. आणि जर मोबाईलमध्ये मेसेज आला नसेल तरी टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. उद्या बँकेत जा आणि बँकेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही तपासू शकता की पैसे आले की नाही आले. आपल्या चॅनल नेहमी सत्य माहिती मी देत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीतच आहे, म्हणून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल जे आहे छत्तीस जिल्हे आहेत, तर टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस पैसे येत नाही, कारण पैसे येण्यासाठी चार ते पाच दिवसाचा कालावधी लागत असते. म्हणून जे आहे तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी लगेच रिप्लाय देणार. तर सर्वात आधी जे आहे तुम्हाला कोण्या सोळा जिल्ह्यामध्ये पैसे येतील ते सोळा जिल्ह्याची यादी सुद्धा दाखवतो, कारण छत्तीस जिल्ह्यात एकाच वेळेस पैसे येत नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींना जे आहे तीन हजार रुपये म्हणजे मे आणि जून महिन्याचे टोटल तीन हजार रुपये जे आहे सोडले आहे आणि तीन टप्प्यात जूनचा हप्ता येत आहे, येणार आहे. तीन टप्प्यामध्ये जूनचा हप्ता येणार आहे. तुमचा जिल्हा जे आहे कोणता आहे सांगा. पहिला टप्प्यात सोळा जिल्हे घेतले आहे, दुसऱ्या टप्प्यात सोळा जिल्हे आणि राहिलेले जिल्हे परत जे आहे तिसऱ्या टप्प्यात घेणार आहे. तीन दिवस महत्वाचे तीन हजार रुपये तुम्हाला येतील. तीन दिवस महत्वाचे तीन हजार रुपये जे आहे सरसकट नाही तर पंधराशे रुपये तुम्हाला मे महिन्याचे, पंधराशे रुपये जून महिन्याचे, असे जून महिन्यामध्ये तीन हजार रुपये तुम्हाला येणार आहे. तर सगळ्यात महत्वाची अपडेट जे मी देत आहे, महिलांसाठी जे आहे मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाची अपडेट तुम्हाला देतो. बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी, जूनच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेलं आहे, चालू झालेलं आहे. तुम्हाला जून महिन्याचे पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर जून महिन्याचे पैसे सरसकट येणार नाही आहे. जून महिन्याचे पैसे यायला थोडासा उशीर सुद्धा होऊ शकतो, कारण जून महिन्याचे पैसे येण्यासाठी जे आहे तुमचं वार्षिक उत्पन्न एकदा महाराष्ट्र शासन जे आहे तपासणार आहे लाडक्या बहिणींनो. कारण ज्या महिलांचं जे आहे अडीच लाखाच्या वर वार्षिक उत्पन्न जाणार त्या महिलांना जे आहे याच्यानंतर पैसे मिळणार नाही असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणींचं अडीच लाखाच्या वर जे आहे वार्षिक उत्पन्न गेलेलं आहे. अडीच लाखाच्या वर वार्षिक उत्पन्न गेल्यामुळे ते त्यांना शासनाला कसं समजणार आता ते सुद्धा सांगतो. बघा, सगळ्या महिलांनी आधार कार्ड जे आहे दिलेलं आहे. जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला असेल किंवा अंगणवाडी सेविकेजवळ फॉर्म भरला असेल तर तुम्ही जे आहे आधार कार्ड दिलं आणि ते आधार कार्डला तुमचं पॅन कार्ड सुद्धा लिंक राहते आणि ते पॅन कार्ड जे आहे आपलं इन्कम टॅक्स डिपार्टमेंट जे आहे त्यांना जे आहे त्याच्यानुसार तुमचं क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. त्या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये डायरेक्ट जे आहे कम्प्युटरवर दिसते की तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलं की नाही गेलं. जर कदाचित तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर गेलं लाडक्या बहिणींनो तर तुम्ही ह्या योजनेमध्ये टिकून राहणार नाही. तुम्हाला जर ह्या योजनेमध्ये टिकून राहायचं असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण कारण आपल्या चॅनलवर नेहमी लाडकी बहीण योजनेबद्दल ऑथेंटिक जे न्यूज आलेली असते ते ऑथेंटिक न्यूजच मी देत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीतच आहे. म्हणून तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, अडीच लाखाच्या वर उत्पन्न जाऊ देऊ नका आणि चुकून जे आहे तुम्ही चारचाकी वाहन सुद्धा घेऊ नका. ज्यांचं चारचाकी वाहन आहे ते महिला सुद्धा या योजनेत अपात्र शंभर टक्के आज नाही तर उद्या होणार. जर तुम्हाला बारावा हप्ता हवा असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जाऊ द्या शासनापर्यंत, कारण आपला जे आहे चॅनलवर नेहमी सत्य माहिती मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजनेबद्दल आणखीन बाराव्या हप्त्याबद्दल जर काही महत्त्वाची अपडेट आली तर मी लगेच तुम्हाला उद्या व्हिडिओ बनवून देतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.